महोदय, नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काही झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या. हा हा हा.
आणि पंचनामे करून 100% त्यांना आपण एक फक्त मला काय करा, फक्त ते कुठल्या तहसीलदारला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर टेक्स्ट मेसेज पाठवा, व्हॉट्सअपवरच आहे. टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्यांना लगेच ती व्यवस्था करतो की सगळे पंचनामे करायचे.
माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा हा.
सरसकट सांगताय का? आपण सरसकट
हा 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 ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादे तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे, संत्र्याचा भाग आहे, सोयाबीन आहे, सगळं आहे. मी तुम्हाला डिटेलच पाठवते. खूप खूप फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका, बाकी सगळं चालते आम्हाला. बस बस बस. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार. आपले आत्ताच कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर अंजनगावमध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलंय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आणि जे नुकसान झालं आहे अतिशय.